एकतीस डिसेंबरला सोळा आमदार अपात्र झाली तरी सुद्धा पक्ष आणि चिन्ह ठाकरेंकडे येत नाही शिंदे अपात्र होणं अर्थ एकच अजित पवारांसोबत गेलेले सुद्धा अपात्र होती भाजपला रिस्क नको उद्धव ठाकरेंना पुन्हा युतीत घ्यावंच लागतं ठाकरे पवारांशी सुद्धा अंतर राखूनच आहेत पुढचे दोन महिन्यामध्ये सस्पेन्स संपेल नेमकं घडलंय का दीपक केसरकर आणि उदय सामंत यांनी गौप्यस्फोट केला एकनाथ शिंदे हे जरी भाजपासोबत गेले नसते तरी उद्धव ठाकरे हे अडीच वर्षांनंतर भाजपासोबत जाणारच होते पण या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदेंना त्यांचा डाव साधता आला नसता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायचं होतं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची खुर्ची घेतलेली होती या टमला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे राहिले असते तर भविष्यात सुद्धा उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री राहिले असते आणि मग या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदेची महत्वाकांक्षा संपली असती स्वतःची महत्वाकांक्षा साधण्यासाठीच त्यांनी बंडखोरी केली सोबत चाळीस पन्नास आमदारांना घेतलं आणि त्यांनी सुरत गुवाहाटी गोवा असा प्रवास केला या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट आणखी महत्वाची ती म्हणजे उद्धव ठाकरेंना आता भाजपामध्ये जाण्यासाठी स्कोप आहे पण उद्धव ठाकरे तो निर्णय घेतील का हाही प्रश्न तर तो निर्णय घेण्यासाठी सुद्धा दोन कारणे उद्धव ठाकरेंकडे असणारा शिवसेना हा पक्ष आणि उद्धव ठाकरेंकडे असणारं धनुष्यवान हे चिन्ह सध्या एकनाथ शिंदेकडे आणि जर पक्ष आणि चिन्ह मिळवायचं असेल तर त्यासाठी गनिमी कावाय पद्धतीने का होईना पण उद्धव ठाकरेंना भाजपासोबत जाणं योग्य ठरू शकतं जसा पहाटेचा शपथविधी शरद पवारांनी अजित पवारांच्या मार्फत घडवून आणला होता आणि राष्ट्रपती राजवट उठवली होती अगदी त्याच पद्धतीने आता सुद्धा उद्धव ठाकरेंना काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे भाजपा शंभर टक्के उद्धव ठाकरे जर पक्षामध्ये येत असतील तर त्यांच्यासाठी रेड कार्पेट अंथरायला तयार राहणार आहे कारण कितीही नाही म्हटलं तरी भाजपा आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची वोट बँक आहे ती म्हणजे हिंदुत्व आता हे हिंदुत्व विभागलं हिंदुत्व विभागला याचाच अर्थ मत विभागली गेली आणि या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदेंचा करिश्मा दोन हजार चोवीसला किती चालतो यावरच सगळं काही अवलंबून आहे पण भाजपा नेहमीच आपली यंत्रणा सज्ज ठेवत असतं भाजपाने सर्व्हे लावलेले आहेत उद्धव ठाकरेंशिवाय आणि उद्धव ठाकरे सोबत असल्यावर काय काय परिणाम घडू शकतात या स्वरूपाचे ते सर्व्हे ते सर्वे काल दोन महिन्यांमध्ये समोर येतील आणि जर सर्वे सांगत असतील की उद्धव ठाकरे सोबतच हवे तर भाजपा काहीही करेल पण उद्धव ठाकरेंना आपल्या सोबत पक्षामध्ये घेईलच म्हणजे युतीत घेईल त्यामुळे एक होऊ शकतं की उद्धव ठाकरेंना त्यांचं पक्ष आणि चिन्ह मिळेल पण त्यामध्ये स्वाभिमानासोबत गद्दारीकरण होईल त्यामुळे उद्धव ठाकरे आपला स्वाभिमान गहाण ठेवून भाजपाला निवडतील की नाही हे पाहणं गरजेचं पण भाजपा कधीही त्यांचा स्वाभिमान गहाण ठेवायला तयार राहील आणि उद्धव ठाकरेंसोबत युती करेल हेही तितकच खरंय याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हा मुद्दा विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा जय महाराष्ट्र पब्लिक